चला, आवाज येतोय सगळ्यांना? पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मी वैजनाथ सर सहर्ष स्वागत करतो. येतोय सर्वांच्या लक्षामध्ये? चला, आज आपण पाहतोय नाम सर्वनाम झाल्यानंतर विशेषणाचे प्रश्न. कोणते प्रश्न? विशेषणाचे प्रश्न. विशेषण बघूयात. बघा बरं, कोणता टॉपिक बघायचा आपल्याला? विशेषण. सोपे सोपे प्रश्न घेतोय आज आपण, खूप काही अवघड नाहीये. संख्यावाचक विशेषण थोडस पुढे गेलेला आहे हा प्रश्न, लक्षात घ्या. आवृत्ती अनिश्चित, संख्या क्रम आवृत्ती अनिश्चित. चला सगळे एकदा गुड इव्हनिंग टाईप कराल. All of you, all of you. बघा बरं, संख्यावाचक दोघे दोघे तिघे पाच साती, क्रमवाचक इकडे येतं बघा, पहिला पाचवा दहावा शंभरावा. त्याच्यानंतर आवृत्तीवाचक इकडे दिलेले दुप्पट तिप्पट चौपट तिहेरी, अनिश्चित दिलेले थोडाफार सर्व. ओके, हा पुढचा प्रश्न. गुड इव्हनिंग सगळ्यांना, सगळ्यांना गुड इव्हनिंग. महादेव, रोहन, श्रुती, येते का देणार? चला गौरी, विशेषण ओळखायचं तुम्हाला. जाणारा काळ पुढे जात राहतो वाक्याचा विशेषणाचा प्रकार ओळखायचा. विशेषणाचा प्रकार ओळखायचा. नामसाधित, सर्वनाम साधित, धातू साधित, अव्यय साधित. काय उत्तर? विलास, शिवाजी, बघा बरोबर. एक मिनिट.
दिसते स्क्रीन? ओके. जाणारा काळ, जाणे हे क्रियापद असतं, जाणे हे क्रियापद असतं आणि जाणे पासून म्हणलं जाणार, म्हणून काय तयार झालं उत्तर? धातुसार. काय तयार झालं? धातुसार. ओके, चला पुढे. याच्या अगोदर आपण नाम सर्वनामाची चर्चा केली बरं का. कोणती चर्चा केली? नाम आणि सर्वनामाची चर्चा केली. आज आपण सुरुवात केली आहे विशेष नाम. उद्याचा टॉपिक असेल तुमचा क्रियापद. उद्याचा कोणता टॉपिक असेल? क्रियापद. आता समजून घ्या सगळेजण. उद्याचा टॉपिक तुमचा क्रियापद असेल. येते का त्यांना? चपळ घोड्याने शर्यत जिंकली, वाक्यातील विशेषण ओळखायचं. चपळ घोडा, शर्यत जिंकली, चपळ जिंकली. चला सगळी मंडळी 3 नंबर उत्तर. ओके, बहुत बढिया. सगळ्यांनी उत्तर द्यायचे फटाफट. चपळ हा शब्द घोड्याबद्दल अधिक माहिती सांगतोय. चपळ हा शब्द घोड्याबद्दल अधिक माहिती सांगतोय, म्हणून त्याला म्हणायचं विशेषण. आणि सगळ्यांना माझा आवाज क्लिअर आहे आणि स्क्रीन व्यवस्थित दिसेल? ऑल ऑफ you एकदा येस टाईप करा. ओके, चलो सगळ्यांचं जेवण वगैरे झालंय ना? बिंदास, आता काय टेन्शन नाही. हा, निश्चित आपण जरा 10:15 पर्यंत लेक्चर घेऊया. खालीलपैकी अनिश्चित संख्या विशेषण ओळखायचे. अनिश्चित संख्या विशेषण ओळखायचे. बोला. पाची चारी तिसरा थोडा. पाची चारी तिसरा थोडा. कसलं ओळखायचे विशेषण मित्रांनो? अनिश्चित. बोला. थोडा. बढिया. हे काही पाच संख्या विशेषण. हे पाच काही संख्या विशेषण. चारही काय येईल? हे साकल्य. तिसरा काय येईल? क्रम. तिसरा काय येईल? क्रम. बाकीचे चारही पर्याय पण लक्षात घ्यायचे. चलो, हसरे फूल या उदाहरणातील हसरे विशेषण, हसरे विशेषण कुठलाही धातू साधित आहे, बरोबर. नाम साधितचं एखादं उदाहरण सांगा बरं. नाम साधितचं एखादं उदाहरण सांगा. करण, संदीप, शिवाजी. नाम साधितचं उदाहरण कसं होईल? कापड दुकान, कापड विक्रेता, कोल्हापुरी मिरची, नाम साधित. विधी विशेषण काय असतं कोण सांगेल? विधी विशेषण काय असतं? जी विशेषण वाक्यात नामाच्या नंतर येतात त्याला विधी विशेषण म्हणायचं. जी विशेषण वाक्यात नामाच्या नंतर येतात त्याला विधी विशेषण म्हणायचं. नदी पवित्र आहे, हत्ती मोठा आहे, फूल गुलाबी आहे, याला म्हणायचं विधी विशेषण. आधी काय असतं? हसरा मुलगा, हसरा मुलगा किंवा चतुर कावळा, गोड फळ असं. क्लिअर सर्वांना? यस. यापैकी नाही हे उत्तर येणार नाही. पुढचा प्रश्न, अम्मा मुलांना कोण विचारतो? विशेषणाचा प्रकार ओळखायचा. अम्मा या शब्दाला अधोरेखित आहे. प्रश्नार्थ, अनिश्चित, सार्वनामिक, नामसाधित. काय उत्तर? अधोरेखित कोणत्या शब्दाला केलेला आहे बघून घेताल का? अधोरेखित या शब्दाला केलेला आहे बरं का रे? अम्मा. अधोरेखित या शब्दाला केलेला आहे अम्मा. सार्वनामिक विशेषण बाळांनो, मूळचं सर्वनाम विशेषणासारखं कार्य करते अम्मा मुलांना. मूळचं सर्वनाम विशेषणासारखं कार्य करते अम्मा मुलांना. ओके, या सर्वनामाप्रमाणे दिसणारा शब्द नामाप्रमाणे येऊन त्याने नामाची वस्तू कशी आहे असे दाखवले तर त्या शब्दाला टिंबटिंब म्हणतात. जरासा अवघड प्रश्न आहे बरं का. तर भाग्यश्री, करण, गौरी, विशाल, कृष्णा, विश्वजीत, भोसले, बघा काय उत्तरामध्ये, सर्वनामाप्रमाणे दिसणारा शब्द नामाप्रमाणे येऊन त्याने नामाची वस्तू कशी आहे असे दाखवले तर त्याला म्हणायचं सार्वनामिक विशेषण. मुळातला सर्वनाम आहे पण तो नामासारखा आला आणि नामाची वस्तू कशी आहे हे सांगितलं म्हणजे नामाबद्दल अधिक माहिती सांगितली. ओके, मागून आला आणि तिखट झाला हे विधान कोणत्या विशेषण प्रकारातील आहे? बोला. मागून आला आणि तिखट झाला. काही बघा, मागे काय असतं? अव्यय असतं. मागे काय असतं? अव्यय असतं. गौरी बघा आता येतोय गावात, मागे अव्यय असतं. अव्ययापासून बनलेलं त्याला म्हणायचं अव्यय साधित विशेषण. अव्ययापासून जे बनतं त्याला म्हणायचं अव्यय साधित विशेषण. ओके, पुढे बघा बरं काय प्रश्न आहे तुमच्या स्क्रीनवर. राम फार उतावळा आहे या वाक्यातील उतावळा विशेषणाचं विशेषण. हा प्रश्न जरा भारी आहे, बघून घ्या. हा राम फार उतावळा आहे या वाक्यातील उतावळा या विशेषणाचं विशेषण. बघा राम कसा आहे? उतावळा आहे. या विशेषणाबद्दल कोणतं विशेषण माहिती सांगताय? फार. कोणतं? फार. क्लिअर? फार हा शब्द विशेषणाबद्दल माहिती सांगतो. चला पुढे. स्पर्धेत गुणानुक्रमे पहिला, दुसरा, तिसरा असे स्पर्धक निवडले जातील. स्पर्धेत गुणानुक्रमे पहिला, दुसरा, तिसरा असे स्पर्धक निवडले जातील. आलं का लक्षामध्ये? क्रमवाचक, आवृत्तीवाचक, पृथकत्ववाचक, गुणविशेषण. क्रमवाचक, आवृत्तीवाचक, पृथकत्व, गुणविशेषणे. काय पहिला, दुसरा, तिसरा, चौथा क्रमवाचक असतं. काय असतं? क्रमवाचक. पहिला, दुसरा, तिसरा वगैरे वगैरे. बघा बरं, आता इथे डायरेक्टच सांगतो मी तुम्हाला उत्तर. ओके, नामसदृश आहे श्रीमंत माणसांना. दर्शक असतं मित्रांनो ही मुलगी. संबंधी विशेषण असतं जो मुलगा. प्रश्नार्थक असतं कोण मनुष्य येऊन गेला, कोण मनुष्य येऊन गेला. नामसदृश म्हणजे मुळात ते नामासारखं आहे पण विशेषणाचं काम करते, म्हणून त्याला नामसदृश म्हणायचं. दर्शक विशेषण हा ही हे दर्शक विशेषणामध्ये येतं. संबंधीमध्ये तुम्हाला सांगितलं होतं जो जी जे जो मुलगा अर्थानं, आणि प्रश्नार्थक मध्ये कोण वगैरे शब्द येतात. बघा बरं, खालीलपैकी विशेषणाचा गट ओळखायचा. प्रेरणा, संवाद, जिंकली, येते, शुभ, रेखीव म्हणून अथवा. विचारले तुम्हाला काय ओळखा? विशेषण ओळखा. काय ओळखा सांगितलंय? विशेषण ओळखायला सांगितलं. Clear cut. 2 number. आता कधी कधी बघा इकडे लक्ष द्या, इथं तुम्ही या उत्तराचा नाही विचार केला तरी चालेल, डायरेक्ट एवढाच विचार केला तरी चालेल. मग याचं उत्तर काय येईल? शुभ रेखीव. हा, तुम्ही जर याचा विचार केला या पर्यायी उत्तराचा तर काय येईल मग? नंबर 3 येईल. तुम्ही कोणत्याचा विचार केलाय ते बघा लक्षात ठेवा. पर्यायी उत्तर परत खाली दिले, पर्यायी उत्तर परत खाली दिलेली आहे. ओके, माझ्याकडे कोण माणूस येऊन गेला? गुणवाचक, संख्या विशेषण, धातू साधित आणि साधन. कोण माणूस येऊन गेला? चला उत्तर देत आहे फटाफट, वेगवान उत्तर आली पाहिजे तुमची, वेगवान उत्तर आली पाहिजे. चला 4 नंबर, सार्वनामिक विशेषण. कोण हा शब्द मुळातलं सर्वनाम असतं, सार्वनामिक विशेषण. ओके, ऐकणे या क्रियापदापासून कर्तृवाचक विशेषण घडवण्यासाठी कोणता प्रत्यय जोडावा लागेल? कर्तृवाचक विशेषण घडवण्यासाठी कोणता प्रत्यय जोडावा लागेल? बघा बरं, ऐकू, ऐकरा, ऐका, ऐकणारा. सगळ्यांची उत्तर आली पाहिजे. चला ओके, बढिया बढिया, फटाफट फटाफट उत्तर येत आहे. सगळ्यांचं अभिनंदन. ज्यांचं ज्यांचं उत्तर येते त्यांचं त्यांचं अभिनंदन. ज्यांचं उत्तर येत नाही त्यांनी संकल्पना समजून घ्या, विचारून घ्या. उद्या आपण बघणार आहोत टॉपिक कोणता? क्रियापद. कोणता टॉपिक बघायचा उद्या आपल्याला?
क्रियापद. लक्षामध्ये. रात्रीचं लेक्चर तुमचं किती वाजता? 9:30 वाजता. अनेक मुलांच्या आग्रहास्तव आपण सकाळ रात्रीच 8:15 एक लेक्चर सुरू केलेलं आहे, ज्याचं नाव काय आहे? इंग्लिश. कळतंय? इंग्लिश. चला पुढे जाऊया. इथं नारा हे उत्तर बरोबर. कोणतं उत्तर बरोबर आहे? ऐकणारा. हा प्रश्न जरा भारी आहे, व्यवस्थित बघून घेताय. हा प्रश्न भारी आहे, व्यवस्थित बघून घेताय. सूत या नामापासून विशेषण बनवण्यासाठी हा कोणत्या साधक प्रत्ययाचा वापर केला पाहिजे? चला, सूत या नामापासून विशेषण बनवताना सगळ्यांचं उत्तर जवळपास येत आहे. ओके, अभि, करण, कृष्णा, सगळ्यांचं उत्तर जवळपास येत आहे, जवळपास उत्तर येत आहे. ओके, सुती, तुम्ही सुती कापड म्हणता ना, सुती कापड, तर त्यापासून सुती. गुणविशेषणाचा प्रकार शोधायचा तुम्हाला. तो याच्यापेक्षा हुशार आहे, तो याच्यापेक्षा हुशार आहे. समत्व, तरतम, तरत्व, तमत्व, हा, तो याच्यापेक्षा हुशार आहे. बोला बोला पटापटा मित्रांनो. तरत्व यापेक्षा जास्त म्हणजे की हा सीडी डिग्रीचा प्रकार आला इंग्लिश मध्ये तुमच्या. समत्व म्हणजे पीडी डिग्रीचा आला सारखा, आणि तरतमत्व म्हणजे काय असतं, तमत्व म्हणजे काय असतं, SD degree. हा त्याच्यापेक्षा हुशार आहे म्हणजे तरत्व डिग्री. कोणती डिग्री? तरत्व डिग्री, म्हणजेच कम्पॅरेटिव्ह डिग्री. यापुढे असल्या झोपड्या या शब्दातील अधोरेखित शब्द विशेषणाच्या कोणत्या प्रकारात मोडतो? गुणविशेषण, सार्वनामिक, अनुचित, नाम. असल्या झोपड्या. बोला पटा पटा पटा, येते का ध्यानात? असल्या सार्वनामिक विशेषण. काय ते मित्रांनो? सार्वनामिक विशेषण. मूळचं सर्वनामापासून बनलेला शब्द आहे. असल्या झोपड्या सर्वनामापासून बनलेला आहे.
घडलेला या अर्थी साधित विशेषण बनवायचे असल्यास पुढीलपैकी कोणता प्रत्यय उपयोगात आणावा? इक, इत, उ आणि इव. बघा जरा, बघा जरा काय उत्तर? घडलेला, घडी ई प्रत्यय मित्रांनो. कोणता प्रत्यय? 4 नंबर, घडीव. घडलेला पासून घडीव. आम्ही उभयता आपल्याकडे उद्या येऊ. आम्ही उभयता आपल्याकडे उद्या येऊ. बोला उभयता साकल्यवाचक. उभयता काय येतं? साकल्यवाचक. ओके, सगळेचे सगळे, सगळेच्या सगळे त्याला म्हणायचं उभयता. त्याचा मित्र पुस्तक विक्रेता आहे. पुस्तक विक्रेता धातू साधित, अव्यय साधित, नाम साधित. धातू साधित, अव्यय साधित, नाम साधित. काय येईल बघा सगळ्यांचं उत्तर. ओके, विश्वजित बरोबर, गौरी बरोबर. गौरीचं उत्तर चुकतंय. आठवीचे काही विद्यार्थी बरं का, गौरी आपल्याकडे आठवीची विद्यार्थिनी आहे. अजून आठवीचं कोणी आहे का? आठवी स्कॉलरशिपची तयारी करते. ओके, हा नामसाधित काय आहे? नामसाधित. हे नाम आहे दुसऱ्या नामाबद्दल माहिती सांगते. एक नाम आहे दुसऱ्या नामाबद्दल माहिती सांगते. ओके, त्याला म्हणायचं नामसाधित. हा Vilas Sonawane, okay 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 okay. Abhi thank you.
बघा बरं, इथं तुम्हाला काय करायचंय, जोड्या लावायच्या. डायरेक्ट समोरासमोरच लावू शकता. गणना वाचकला काय म्हणता येईल? गणना म्हणजे मोजणी करायची असते बाळा. गणना म्हणजे काय करायचं असते? मोजणी करायची असते. 10 मुले हे होईल 1 ला 3. प्रत्यकत्वाला बोला बरं, प्रत्यकत्वाला बोला बरं, जमतंय का? एक एक मुलगी. प्रत्यकत्व म्हणजे नामाची विभागणी करायची असते. एक एक मुलगी. आले लक्षामध्ये? क्रमवाचक 60वं वर्ष, क्रमवाचक 60वं वर्ष. येते का लक्षात? 3 नंबर बोला, क्रमवाचक 60वं वर्ष. 4 नंबरला आवृत्तीवाचक. आवृत्तीवाचक काय येईल मग? दुहेरी रंग. आवृत्तीवाचकला काय येईल? दुहेरी रंग. हिरवे हिरवे गार गालीच्या या ओळीतील विशेषणाचा प्रकार गुण विशेषण, आवृत्ती, क्रम, गणना. हे एवढंच उत्तर द्या, खालचं जाऊ द्या, खालचं काय विचार नका. चार पैकीच उत्तर सांगा, या चार पैकीच उत्तर सांगायचं. 1 नंबर गुण विशेषण. हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणाच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती. ठोंबरे सरांची कविता आहे, खूप छान कविता आहे. लक्षात आलं का? हिरवे हिरवे गार गालीचे. हा, विशेषाची माहिती देणारा व विशेषणाचे गुण सांगणारा विकारी शब्द. हा हा हा, व्हॉट्सअपला एक ग्रुप तयार करू. ओके ओके, करू ग्रुप तयार, बरं का? ग्रुप तयार करू आपण. सांगतो मी तुम्हाला उद्या, उद्या बोलू आपण त्याच्यावर. ओके. विशेषाची माहिती देणारा व विशेषणाचे गुण सांगणारा विकारी शब्द काय असतो? विशेषण असतो. काय असतो? विशेषण असतो. पृथकत्ववाचक संख्या विशेषणाचं उदाहरण. पृथकत्ववाचक संख्या विशेषणाचं उदाहरण. यावर पुढं सहस्त्र किरणे, 60वे वर्ष, दुहेरी रंग, 10 10चा गट, पृथकत्व वाचक. पृथकत्व वाचक.
10 10चा गट. पुढीलपैकी धातू साधित विशेषण कोणती? धातू साधित विशेषणे फळभाजी, वाहती नदी, थोडी पुस्तके, कोणता गाव. काय येणार उत्तर? धातू साधित. धातू साधित म्हणजे क्रियापदाचं मूळ रूप. क्रियापदाच्या मूळ रूपाला एखादा प्रत्यय लागतो आणि तयार झालेला शब्द नामाबद्दल अधिक माहिती. वाहती नदी. कुठली? वाहती नदी. वाहणे हे काय असतं? क्रिया. वाहणे हे काय असतं? क्रिया. ओके, आजचे 25 प्रश्नच आहेत या स्लाइडला. ओके, विशेषणाच्या स्लाइडला किती प्रश्न आहेत? 25च प्रश्न आहेत. 25 प्रश्नांची आज आपण चर्चा केली. उद्या आपण बघूया पुढचा क्रियापद नावाचा टॉपिक. ओके, उद्या क्रियापद नावाच्या टॉपिक मध्ये मात्र 40 प्रश्नापर्यंत जाण्याचा प्रयत्न करूया. 30-40 प्रश्न आपण सोडवण्याचा प्रयत्न करूया. ओके, जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी लेक्चरला सबस्क्राईब करून ठेवा, लेक्चरला लाईक करून ठेवा. उद्या आपण भेटूया नंतर 9:30 वाजता. ओके, सगळ्यांनी एकदा गुड नाईट असा मेसेज टाकायचा आहे. Okay, thank you all of you once again. चलो, good night. Shivaji, Vishwajit, Rohan, Gauri, Swapnil. Okay okay okay, Sheetal, Abhi, Aditya, Madhav. चला थांबूयात आपण.